प्रकाश पतसंस्थेला 16 लाखाहून अधिक नफा, सभासदांना 15% लाभांश, पोपट चौगुले. विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना एकमताने मंजुरी. शिर्डी तालुका SHIROL येथील प्रकाश ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाने संस्थेचे सभासद, कर्जदार, ठेवीदार यांचे हित साधत गेल्या 30 वर्षात संस्थेची यशस्वी घोडदौड सुरू केली आहे आणि यामुळे या आर्थिक वर्षात संस्थेला 16 लाखाहून अधिक नफा झाला असून सभासदांना 15% लाभांश देण्यात येणार असल्याची घोषणा संस्थेचे चेअरमॅन पोपट चौगुले यांनी शिर्डी येथे वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना केली. प्रकाश ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानावरून संस्थेचे चेअरमॅन पोपट चौगुले हे बोलत होते. मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करण्यात आलं. दिवंगतांना श्रद्धांजली वाहून सभेची सुरुवात करण्यात आली. संस्थेचे संचालक आप्पासाहेब मगदूम यांनी स्वागत केले. पतसंस्थेचे व्यवस्थापक अण्णासाहेब मगदूम यांनी विषयपत्रिकेवरील विषयांचे वाचन केले. सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली आणि या सभेत गावातील पहिली महिला पोलीस म्हणून निवड झालेली गीता पाटील, SRPमध्ये निवड झालेले संदीप बाईत, कुस्ती स्पर्धेत यश मिळवलेल्या पहलवान वेदांत गुरव, सोयाबीन पीक स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवलेले शेतकरी संजय खवाटे, ऊस उत्पादक शेतकरी अशोक चौगुले, औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना संस्थेचे चेअरमॅन पोपट चौगुले म्हणाले की संस्थेच्या संचालक मंडळाबरोबरच कर्मचारी वर्गाने पारदर्शक काटकसरीने कारभार करून संस्थेची प्रगती साधण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. सभासद ठेवीदार यांचा विश्वास संस्थेवर असल्याने ठेवीचे उद्दिष्ट पूर्ण झालेले असून संस्थेकडे 25,46,03,441 रुपयांच्या ठेवी असून 18,17,19,573 रुपये कर्ज वाटप केलं आहे. संस्थेने यावर्षी चांगल्या प्रकारे कर्ज वसुली केली आहे. त्यामुळे अहवाल सालात संस्थेला 32,50,497 रुपये एवढा ढोबळ नफा झाला असून इतर तरतुदी वजा केला असता संस्थेला 16,57,499 रुपये एवढा नफा झाला आहे. या नफ्यातून सभासदांना 15% लाभांश देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Shirdi, Shirol.